नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा गावाची गोष्ट सांगणार आहे जिथे दोन श्रीमंत व्यक्ती राहायच्या. या दोघांनाही दान करायची सवय होती, पण एकाचा daandharma फक्त दिखावा होता आणि दुसऱ्याचा daandharma हा माणुसकीचं खरं दर्शन होतं. एका सुंदर टेकडीच्या कुशीत shambupur नावाचं एक छोटंसं पण खूप सुखी गाव होतं. या गावात सुरेश सेठ आणि रमेश सेठ नावाचे दोन मोठे आणि खूप श्रीमंत व्यापारी राहायचे. दोघांकडेही अमाप पैसा होता, पण त्यांचं दान देणं एकमेकांपेक्षा अगदी वेगळं होतं. सुरेश सेठ म्हणजे नुसता दिखावा. त्यांना दान करायचं असेल तर ते नुसत्या दिखाव्यासाठी करायचे. गावाच्या मुख्य चौकात मोठा स्टेज लावायचा, शंभर दोनशे लोकांची गर्दी जमवायची, सगळे पत्रकार, फोटोग्राफर बोलावायचे आणि मग मोठ्या आवाजात चेक देऊन दान करायचे. सुरेश सेठ जोरात ओरडून सांगायचे,
लोक हो, आज मी या अनाथालयाला पन्नास हजार रुपये दान करतोय. हा घ्या चेक. आणि हो फोटोग्राफर, माझे आणि चेअरमन साहेबांचे फोटो एकदम स्पष्ट आले पाहिजेत हो. फोटो पेपरमध्ये मोठे यायला हवेत.
सुरेश सेठच्या या दानधर्माची चर्चा रोजच्या पेपरमध्ये आणि गावाच्या प्रत्येक चौकात व्हायची. सगळे म्हणायचे,
आहाहा, सुरेश सेठ सारखा दानशूर माणूस नाही.
दुसरीकडे होते रमेश सेठ. रमेश सेठ दान करायचे, पण त्यांचं दान अगदी शांत आणि गुपचूप चालायचं. त्यांनी कुणाला दिलं हे कुणाला कळणारही नाही. एकदा रमेश सेठ मुनीमजींना म्हणाले,
केशवलाल, गावाबाहेर गरीब मेहनती निर्मलाबाई त्यांच्या मुलाला शिकवण्यासाठी खूप कष्ट करते आहे. तुम्ही जा आणि तिला पुढच्या दोन वर्षांची फी भरण्यासाठी जेवढे पैसे लागतील ते एका अनोळखी व्यक्तीच्या नावाने देऊन या.
मुनीमजींना जरा आश्चर्य वाटले. ते म्हणाले,
सेठजी, तुम्ही एवढा मोठा दान करताय, मग तुमचं नाव का नाही सांगायचं? किमान रमेश सेठने मदत केली एवढा तरी सांगूया.
रमेश सेठ शांतपणे म्हणाले,
नाही केशवलाल, डाव्या हाताने दिलेलं दान उजव्या हातालाही कळू नये. त्या बाईंची गरज पूर्ण झाली पाहिजे. माझा स्वार्थ नाही. मी त्या गरजू व्यक्तीच्या आनंदासाठी दान देतोय, माझ्या नावासाठी नाही.
अशा प्रकारे सुरेश सेठचा जय जयकार होत होता, तर रमेश सेठ यांची गणना सामान्य श्रीमंत लोकांमध्ये होत होती.
ऐका ऐका ऐका, समद्या रयतेनं ऐका, रायाचं पायी घेऊन आले या गनिमी कावा आन धर्मवीर शंभू राजांचं संक्षिप्त चरित्र यो दोन पुस्तिकांचा संच समद्या मावळ्यांच्या गृही दाखल व्हावा हो. या संचाची किंमत फकस्त सातशे पन्नास पायी मोजली आहे. तरी आता दिरंगाई न करावी, त्वरित या संचाची मागणी व्हावी हो. ऐका ऐका ऐका.
एकदा अचानक shambupur गावावर एक मोठं संकट कोसळलं. पावसाळा सुरू होता आणि जोरदार वादळ आलं. वादळ इतकं भयानक होतं की गावाला पाणी पुरवठा करणारा मोठा जलाशय फुटला. गावात सगळीकडे पाणी शिरलं आणि लोकांची घरे वाहून गेली. लोकांचे खूप हाल झाले. गरजू लोकांसाठी खाण्यापिण्याच्या वस्तूंची खूप टंचाई निर्माण झाली. लोकांना तातडीने मदत हवी होती. गावाचे सरपंच तात्काळ निधी उभा करण्यासाठी सुरेश सेठ यांच्याकडे गेले. सरपंचांनी विनवणी केली.
सुरेश सेठ, तुम्ही गावाचे आधार आहात. आम्हाला तातडीने मदत हवी आहे. लोकांना पिण्याचे पाणी आणि अन्न पुरवण्यासाठी मोठी रक्कम लागेल.
सुरेश सेठ एकदम उत्साहात आले. त्यांना वाटलं, हा तर मोठा देखावा करण्याची सुवर्ण संधी आहे. ते गर्विष्ठपणे म्हणाले.
सरपंच साहेब, काळजी करू नका, मी आहे ना. मी पाच लाख रुपये देतो. पण ऐका, मी दान फक्त मुख्य चौकात देणार. तातडीने स्टेज लावा, सगळे कॅमेरा ऑन पाहिजेत. शंभूपूरचा तारणहार या नावाचा मोठा बॅनरही तयार करून ठेवा.
सरपंच गोंधळले. ते म्हणाले.
सेठजी, स्टेज लावायला वेळ नाही. लोकांना लगेच पाणी आणि अन्न हवंय.
पण सुरेश सेठ ऐकेनात. ते हट्टाने म्हणाले.
नाही म्हणजे नाही. अहो, जर लोकांना कोणी दान दिलं हे समजले नाही तर काय उपयोग? मी इतका मोठा त्याग करतोय, लोकांना तर कळलंच पाहिजे. मी जाहीर केल्याशिवाय एक रुपयाही देणार नाही.
सरपंच निराश होऊन परत फिरले. सुरेश सेठकडे पैसे होते, पण मदत करण्याची खरी इच्छा नव्हती. सरपंच हताश होऊन रमेश सेठ यांच्या साध्या घरी पोहोचले. रमेश सेठ शांतपणे पूजा करत होते. सरपंचांनी कातर आवाजात सगळी गोष्ट सांगितली.
रमेश सेठ, सुरेश सेठ यांनी मदत करण्यास नकार दिलाय. आता फक्त तुमच्याकडेच आशा आहे. लोकांना तातडीने मदत हवी आहे, पण माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखे काही नाही.
रमेश सेठ यांनी सरपंचांचे बोलणे शांतपणे ऐकले आणि शांत आवाजात म्हणाले.
सरपंच साहेब, शांत व्हा. आपल्याला बोलायला वेळ नाही. तुम्ही इथे बसा, मी आलोच.
त्यांनी आतून एक मोठी पेटी आणली. ती उघडली. त्या पेटीत खूप पैसे आणि कागदपत्रे होती. रमेश सेठ स्पष्टपणे म्हणाले.
साहेब, हे पैसे घ्या. हे वीस लाख रुपये आहेत. हे मी आजपर्यंत वाचवले आहेत. तुम्ही हे घ्या आणि लोकांची गरज पुरवा. लोकांना पाण्याची आणि अन्नाची गरज आहे, प्रसिद्धीची नाही.
रमेश सेठ यांनी लगेच मुनीमजींना हाक मारली आणि म्हणाले.
केशवलाल, हे पैसे घेऊन तातडीने जा. गावात पाण्याच्या टँकरची व्यवस्था करा. लोकांना अन्नाची पाकिटे लगेच वाटा. आपल्याला रात्रीतून हे संकट कमी करायचे आहे.
सरपंचांनी कृतज्ञतेने हात जोडले.
रमेश सेठ, तुम्ही तुम्ही देवासारखे आलात. पण एवढे मोठे दान तुम्ही तुमच्या नावाची जाहिरात करणार नाही.
रमेश सेठ अर्थपूर्ण आणि समाधानाने हसले.
सरपंच साहेब, आज रात्री जेव्हा एका भुकेल्या व्यक्तीला जेवण मिळेल आणि एका तहानलेल्या व्यक्तीला पिण्याचं पाणी मिळेल, ती कृतज्ञता माझ्यासाठी कोणत्याही जाहिरातीपेक्षा मोठी आहे. माझ्या दानाचा उपयोग लोकांना झाला, हाच माझा खरा आनंद आहे.
रमेश सेठ यांच्या तातडीच्या आणि निस्वार्थ मदतीमुळे रातोरात गावाचे संकट कमी झाले. लोकांना अन्न आणि पाणी मिळाले. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात रमेश सेठ यांचा एकही फोटो नव्हता, पण बातमी मात्र त्यांचीच होती. हेडलाईन होती, रमेश सेठ यांनी वाचवले shambupur गाव. सुरेश सेठ यांनी जेव्हा ही बातमी वाचली, तेव्हा त्यांना कळून चुकले की लोक कोणाचं रूप किती सुंदर आहे किंवा कोण किती मोठा चेक देतो हे बघत नाहीत, तर लोक बघतात की संकटाच्या वेळी कोण खऱ्या अर्थाने मदतीला धावून येतो. गावातील लोकांनी सुरेश सेठ यांच्या दिखाऊ वृत्तीला धिक्कारले आणि रमेश सेठ यांना shambupurचे खरे तारणहार म्हणून मान दिला. मित्रांनो, दान, मदत, प्रेम आणि संस्कार या कोणत्याही गोष्टींची किंमत त्यांच्या मोठ्यापणावर नसते, तर त्यांच्या शुद्ध हेतूवर असते. तुम्हाला ही कथा कशी वाटली किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणाला अशी गुपचूप मदत केली असेल, तुमचा तो अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रेरक कथा ऐकण्यासाठी आपल्या मॉरल डायरी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.
ऐका ऐका ऐका, समद्या रयतेनं ऐका, रायाचं पायी घेऊन आले या गनिमी कावा आन धर्मवीर शंभू राजांचं संक्षिप्त चरित्र यो दोन पुस्तिकांचा संच समद्या मावळ्यांच्या गुही दाखल व्हावा हो. या संचाची किंमत फकस्त सातशे पन्नास पायी मोजली आहे. तरी आता दिरंगाई न करावी, त्वरित या संचाची मागणी व्हावी हो. ऐका ऐका ऐका. समद्या रयतेनं.